नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. इथे पाहू शकता माझी स्नोया आणि मुफासा आणि त्यांच्यासाठी आणलेले मासे. हे आहे मच्छी मार्केट. आज मी तुम्हाला मच्छी मार्केट दाखवणार आहे. आणि तसंही आज रविवार आहे आणि मासे आणायला जायला मला खूप उशीर झाला. म्हणजे कसं संध्याकाळच्या पार 5 वाजले होते आणि 5ला मार्केट बंद होतं. तर म्हणजे थोडक्यात बंदच झालं होतं, सगळं संपलं होतं. पण आता लेट झालं तरी जावं तर लागणारच आहे ना, त्यामुळं पटपट म्हटलं आता जाऊन काहीतरी भेटते का बघावं, नाही तर परत यावं लागेल दुसऱ्या दिवशी. आणि एवढ्या लांब यायचं आणि जायचं म्हणजे सोपं नाही आहे. तर आता इथे पहा, तुम्हाला थोडंसं इथलं मच्छी मार्केट दाखवते. इथं खूप गर्दी असती, पण आज मी खूप लेट आले त्यामुळं इथं गर्दी कमी आहे. आणि इथलं शूटिंग काढायला मला खूप लाज वाटते खरं तर, कारण आपण कॅमेरा घेऊन हातात फिरायला लागलं की सगळे लोक तोंडाकडं बघतात की हे काय चाललंय. तसं तर सर्वांना माहीत असतं, पण तरी पण कसं तरी वाटतं. आता इथनं आपण आतमध्ये मार्केटमध्ये घुसूया. इथे पाहू शकता, इथनं आत जायला एक एंट्री आहे आपल्याला. आणि बाहेरनं पण दुकानं लावतात मच्छीचे. आणि खूप सारी इथं ताजी मच्छी येते, समुद्राची पण येते आणि भिगवणच्या नदीची पण येते. इथे पहा, हे आहे मार्केट आणि पूर्ण मोकळं झालं आहे, सगळ्यांचा माल पण खपलेला आहे. इथून तर पार त्या तिकडं आणि पार इकडं मोठा असा एरिया आहे इथं. आणि त्या एरियामध्ये मार्केट भरतं आणि खूप गर्दी पण असते. पण आता खूप उशीर झाला आहे, त्यामुळं गर्दी पूर्ण ही झालेली आहे. आता मासे पण संपलेले आहेत, पार आता निवडून वगैरे राहिलेत. आणि मला पण ह्या बारीने मासे खूप छोटे भेटले, म्हणजे एकदम बारीक बारीक भेटले. बारीक बारीकचा काय प्रॉब्लेम नाही आहेत, कारण की आपल्याला काय मांजरांना द्यायचे, पण मला ते साफ करायला खूप वेळ लागतो, कारण 10 किलो मासे साफ करायला खूप सारा वेळ लागतो आणि प्रॉपर मला पूर्ण साफ करूनच ठेवावं लागते. तर पाहता मी हे मासे भरत आहे इथं 10 किलो मासे. आणि इथं थोडंसं मार्केटचा एरिया पण दाखवत आहे तुम्हाला, कारण ते मासे बारीक बारीक असले की त्यांचं पूर्ण ते खवले काढायचे, त्यांची गाण काढायची, 2-3 पाण्याने स्वच्छ धुवायचं, म्हणजे खूप सारा पसाराच असतो त्याचा. आणि स्वच्छ नाही केलं तर मांजरे खात पण नाही. बाकीच्यांचं मांजरे कसं असा अख्खा दिला की ते घाणीसहितच तसेच खातात, पण हे मांजरं नाही खात, असं पण नाही खात, त्यांना धुवूनच स्वच्छ क्लीन करून शिजवून द्यावं लागतं. आणि आता कंटाळल्यात पण जरा माशाला थोडाफार गोळ्या, म्हणजे ते त्यांचे कॅट फूड असतं ते पण खातात, कुठं स्टिक खातात, म्हणजे नुसतं माशांवरच नाही आहे त्यांचं, तरी पण त्यांना लागतं. एक 15 ते 20 दिवस जातात मला हे मासे. कधी कधी खायला लागले तर लवकर संपतात, नाही लागले तर मग उशिरा संपतात. आणि आता मोठे मासे आहेत त्यामुळे सकाळी 2 संध्याकाळी 2 द्यावे लागतात, म्हणजे दोघांना एक एक मासा सकाळ संध्याकाळ.
आणि गेल्या वेळेचे मासे खूप मोठे मोठे होते. तर गेल्या वेळेचे सकाळी 2 द्यायचे दोघांना एक एक, आणि संध्याकाळी एकच द्यायचे दोघात अर्धा अर्धा. पण आताचे मासे खूप छोटे भेटलेत आपल्याला, त्यामुळं आता आपल्याला त्यांना दोन दोनच द्यावे लागणार आहे. इथे पहा, हे जे खाली ढीग पडला, हे काळे काळे जे मासे दिसतात ना, हे चिलापी मासा आहे आणि हाच मासा ते खातात, दुसरे कुठले खात नाही आहेत. आणि हा चिलापी माशाचा रेट आहे ना साईज वाईज असतो. म्हणजे इथं मार्केट आहे ना, मार्केटमध्ये सुद्धा सगळ्यात मोठा मासा असेल तो 180 रुपये किलो असतो. त्यातली त्यात मध्यम असेल तर 60 रुपये किलो, थोडासा खाली असेल तर 50 रुपये. आणि मी जे घेतला आहे तो 35नी घेतला आहे आणि मी त्याच्यापेक्षा थोडा मोठा पण 35नी घेतलेला आहे पहिला. पण 35च्या खाली नाही देत, काय काय जण 30नी पण देतात, बारीक असतील तर 20नी बी देतात. पण अजूनपर्यंत मी बारीक घेतलेच नाही, कारण बारीक घ्यायला खूप त्यांना साफ करायला खूप वेळ जातो मला, कारण ते सगळं त्यांचे खवले वगैरे काढणं, ते पोटातली घाण काढणं, खूप खूप सारा वेळ जातो. कारण काय त्याच्यामुळं मी एकदम बारीक घेतच नाही, थोडे मोठेच घेते बऱ्यापैकी. आणि पहा, मस्त रात्रीचं माझं सगळं काम आवरल्यावर आमच्या कॅटला इथं येऊन बसल्या होत्या आणि थोड्या कुचमल्यात पण दोघंसुद्धा. त्यांना आत्ताच तापाचं औषध दिलं आहे आणि दोघांची पण मस्त अशी नदर काढली. आणि नदर पण त्यांना होते बरं का, मांजर असलं म्हणून काय झालं, त्यांना पण नदर होते. लोकांची होते की नाही माहीत नाही, पण आपली स्वतःची पण होते. कसं लहान बाळाला स्वतःच्या आईची होते, तसंच हे पण बाळच आहेत ना आपले, काय ना काय कौतुक करत असतात, काय ना काय खेळतात वगैरे, मग आपली पण नजर लागते. तर मी ह्यांची पण एक नजर काढते महिन्यातनं वगैरे, मला ध्यानात आलं की. आणि आत्ता तरी एक कुचामले, त्यांना दोघांना तापाचं औषध दिलं, खात पण नाही जास्त, आणि नजर पण काढली ह्यांची.